shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रविवारी सायंकाळी 7:30 वाजता निंबळक गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या शेजारी एक अनोळखी पुरुष बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्याने त्याला अक्षय पाचारण नावाच्या व्यक्तीने खासगी रुग्णवाहिकेद्वारे जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले. डॉक्टर खेडकर यांनी तपासणी केली असता त्या व्यक्तीला उपचारापूर्वीच मृत घोषित केलं आहे. अहिल्यानगरला कुस्तीची वैभवशाली मोठी परंपरा आहे, त्यामुळे येथील मैदानावर महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणे ही आनंदाची बाब आहे. खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धेत देशाला पहिले सुवर्ण पदक मिळवून दिले होते व त्यावेळेस कुस्तीला सोन्याचे दिवस होते. मात्र आता हे वलय कमी होत आहे, त्यामुळे कुस्तीला गतवैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करावे असे आवाहन केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. एका तरुणाने विषारी पदार्थाचे सेवन करून तर दुसऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटना रविवारी अहिल्यानगर शहरातील उपनगरात घडली आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आत्महत्येची कारणे शोधण्याचे काम पोलीस करत आहेत. भाऊसाहेब श्रीपती लांडगे यांनी विषारी पदार्थाचे सेवन केल्याने त्यांना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी रविवारी दाखल केले होते व औषधोपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरातील 41 ओढ्या नाल्यांवरील गुंडाळलेली अतिक्रमणे पुन्हा ऐरणीवर आली आहेत. नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चेंगडे यांच्या या अतिक्रमणासंदर्भात उप लोकायुक्तांकडे केलेल्या तक्रारींच्या अनुषंगाने अद्ययावत माहिती व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल देण्याचे आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य अधिकारी व निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी मनपा आयुक्तांना दिले आहेत. राजमाता जिजाऊ यांनी दोन छत्रपती घडवले, तर त्यांच्या शिकवणीमुळे चारित्र्य संपन्न आणि नीतिवान लोककल्याणकारी राजा शिवबा घडला. महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांनी सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिले. सामाजिक समतेसाठी अशा महापुरुषांनी विचार पेरलेत, त्यांचीच पूर्तता करण्यासाठी म्हणून आपल्याला सगळ्यांना त्यांच्या विचारांचा वारसा पुढे न्यायचा आहे. मात्र सध्याचा समाज प्रत्येक महापुरुषाचे जातीच्या आधारावर मूल्यमापन करून महापुरुषांचा अपमान करणार नाही याकडे आपण लक्ष द्यावे. तसेच महापुरुषांची ओळख त्यांच्यासारखे दिसून नाही तर त्यांच्या कार्यातून व्हावी, यातूनही सुज्ञ व सजग नागरिक घडतील यासाठी प्रयत्न करत राहावे लागणार आहेत, असे प्रतिपादन IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.